सध्या अशी सुद्धा पालकांमध्ये हे येतं की आत्ता जे पालक आहेत, साधारणतः पालक मुलांना CBSE किंवा ICSEमध्ये घालतात, म्हणजे दिल्ली NCERT board. आजही SSCला म्हणजे जे महत्त्व 10-15 वर्षापूर्वी SSCला होतं ते महत्त्व आता नाही आहे, कारण आपण आपली मुलं आपण त्या लेवलला पोहोचू शकत नाहीत SSCची असं म्हटलं जातं. मग SSCमध्ये आजही सरकार SSCवर दुर्लक्ष का करतं? राज्य शासनाच्या शैक्षणिक ह्याच्यावर दुर्लक्ष का होत आहे? त्या लेवलला सुद्धा का नाही पोहोचू शकत आपण?
दोन कारण याच्यामध्ये आहेत. इथला सबंध उच्चभ्रू वर्ग जो आहे तो आपली मुलं SSC बोर्डामध्ये पाठवत नाही.
नाही. हो.
खेड्यापाड्यातले गरीब लोक हे ज्यांना परवडत नाही, कारण CBSE किंवा ICSE fee जास्त आहे आणि आपण 2009मध्ये 14 वर्षापर्यंतचा प्राथमिक शिक्षण हे सक्तीने कंपल्सरी करा असं आपण म्हटलेलं आहे आणि बाहेरच्या शाळांच्यामध्ये फी परवडत नाही, हा एक मुद्दा. त्या उच्चभ्रू मुलं जे आहेत त्यांचीच तिकडे सोय झालेली आहे. दुसऱ्या बाजूला प्राथमिक शिक्षण आणि म्हणजे काय आपण म्हणतो जे HSC board जे आहे दहावीचं सेकंडरी एज्युकेशन किंवा हायर सेकंडरी एज्युकेशन म्हणजे स्टेट बोर्डाकडे जे आहे त्याच्या प्रगतीकडे सरकारला लक्ष द्यावं असं वाटत नाही.
उच्च माध्यमिक, हां, सेकंडरी एज्युकेशन.
याचं कारण मुळामध्ये असं आहे, त्याच्यावर लक्ष देण्यासाठी जो खर्च करावा लागेल, जे मोटिवेशन तयार करावं लागेल, जे अधिक प्रमाणात त्याला प्राधान्य द्यावं लागेल, ते सरकारची देण्याची तयारी नाही. शिक्षकांना ट्रेनिंग नाही. शिक्षकांना प्रत्येक शिक्षकाने 5 वर्षानंतर अभ्यासक्रम नवीन बदलायला पाहिजे ना. आपल्याकडे 10-10 वर्ष अभ्यासक्रम बदलत नाहीत. नशीब पृथ्वी चौकोनी आहे असं अजून शिकवत नाही आपल्याकडे, पृथ्वी गोल आहे असं शिकवतात, तर नाही ते पण त्याने शिकवलं असतं. अशा परिस्थितीमध्ये SSC बोर्डातली मुलं ही उद्या ICSE आणि CBSE जेव्हा IAS examination जेव्हा असेल तेव्हा आपल्याकडची जी मुलं जिल्हा परिषदेमध्ये साकाऊ नसल्यामुळे, पूल नसल्यामुळे, you are from Konkan, सगळ्याच नद्यांच्यावर आणि व्हाळावर पूल नाही आहेत, मुलं शाळेत जाऊ शकत नाही, होड्यांच्यामध्ये मुलं कधी कधी बुडतात, नद्यांना पूर पावसात प्रचंड पाणीच पडतो, तीच आदिवासी भागामध्ये होतं. अशा परिस्थितीत मुलं शिकतात. ही मुलं CBSE आणि ICSE शाळातल्या मुलांशी UPSC ह्याच्या परीक्षा ह्याच्याशी कशी काय तुलना करू शकतील आणि कॉम्पिटिशन करू शकतील? याचा कुठलाही विचार न करता गेले 6 महिने महाराष्ट्र सरकारने हिंदी अनिवार्य करायची की नाही ह्या एका प्रश्नावर संपूर्ण महाराष्ट्र सरकारचं त्याचं काय भवितव्य अवलंबून आहे.